घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030. राणे कुटुंबियांचा अबिद हा फॅमिली मेंबर आहे. समाजातील सर्व घटकात मिसळून विनम्रतेने समाजसेवा करणारा अबिद नाईक हा सच्चा कार्यकर्ता आहे. भले सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष असला तरी बडेजाव न बाळगता सर्वांमध्ये मिळून मिसळून काम करणारा अबिद नाईक आहे. अबिदला तुमच्या मतांचा आशीर्वाद द्या. नगरसेवक म्हणून अबिदच्या घड्याळ निशाणीसमोर बटन दाबा आणि नगराध्यक्षपदासाठी समीर नलावडेंच्या कमळ निशाणीसमोरील बटन दाबा, असे आवाहन पालकमंत्री नितेश राणे यांनी प्रभाग 17मधील प्रतिष्ठित नागरिकांच्या घरी व्यक्तिशः भेट देऊन केले. कणकवली नगरपंचायत निवडणुकीत प्रभाग 17मध्ये भाजपा राष्ट्रवादी काँग्रेस युतीचे उमेदवार अबिद नाईक हे घड्याळ निशाणीवर नगरसेवक पदासाठी निवडणूक लढत आहेत. निवडणूक प्रचार अंतिम टप्प्यात असताना अबिद नाईक यांच्या विशेष प्रचारासाठी मंत्री नितेश राणे यांनी प्रभागातील नागरिकांच्या घरी जाऊन अबिद नाईक यांच्या विजयासाठी आवाहन केले. यावेळी भाजपा तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, माजी उपनगराध्यक्ष बाबू गायकवाड, गजा देसाई, विशाल कामत, डॉक्टर संदीप नाटेकर, अनिस नाईक यांच्यासह भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते.
वरती समीर आहे, पॅनल टू पॅनल साहेब चाललं पाहिजे एवढं आपल्याला विनंती आहे. दोघंही येणं आपल्यासाठी महत्वाचं आहे. आणि आता तर मी मंत्रीही आहे, काम करू शकतो चांगलं, निधी आणू शकतो पाहिजे तेवढं. आणि चांगले चांगले उमेदवार आहे दोन्ही. हे तर एका पक्षाचे जिल्हाध्यक्ष पण आहेत आमचे अभिनय, सहकारी आहेत साहेबांना आणि आम्ही सगळेजण कुटुंबीय म्हणूनच आहोत. आमचा गजा आहे, आमचे बाबू गायकवाड आहेत. चांगल्या ह्याच्यामध्ये आपण आशीर्वाद द्यावा दोघांनाही. खालती घड्याळ चिन्ह आहे आणि वरती कमळ आहे, नाहीतर दोन्ही जागी कमळ शोधत बसतात.
साहेब, आम्ही आजचेच राणे समर्थक नाही.
हो.
आम्ही 90 पासून आमच्या धारिस्ते गावात पहिली मिटिंग झाली साहेबांची.
राष्ट्रवादीमध्ये
तेव्हापासून आम्ही या पक्षाशी, म्हणजे पक्षापेक्षा राणे साहेबांशी एक निष्ठा आहोत.
हा राष्ट्रवादीमधला तरी पण आमचा गजा असेल, आमचे बाबू गायकवाड, आम्ही सगळे, पवार मॅडम, आपण सगळे मिळून आपली सेवा करू आणि आपल्याला हे करू.
नक्कीच.
फक्त दोन्ही बाजूनी, म्हणजे वरती आणि खालती, वरती समीर पण त्याच ताकदीने जे साहेब चालला का पाहिजे, कारण का नगराध्यक्ष नसेल तर नुसतं नगरसेवक निवडून आणून उपयोग नाही.
हो. फायदा नाही.
आपल्याला सगळेचे सगळे अगर एकाच विचाराचे आले आम्ही आणि आम्ही सत्तेमध्ये सगळेजण एकत्र जाऊ हा, तरी कामं फास्ट होतात.
तरच कामं होणार.
आणि आता मी पालकमंत्री असल्यामुळे कामं अजून जास्त फास्ट करू शकतो.
या.
नमस्कार, बरे आहात?
होय, अगदी आयुष्यमान सुखी भव, यशस्वी भव.
धन्यवाद.
या या.
तो काय मोठा नेता आहे म्हणून त्याच्यासाठी एक सीट सोडली आहे.
हे बघ.
नाही,
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.